सोलापूर शहरातील हरवलेल्या बालकांचा आणि महिलांचा शोध घेण्यासाठी ऑपरेशन मुस्कान थर्टीन ही मोहीम राबवण्यात येत आहे.
विशेष पोलीस महानिरीक्षक, महिला व बाल अपराध प्रतिबंध विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी राज्यात हरवलेल्या बालकांच्या आणि महिलांच्या संदर्भात ऑपरेशन मुस्कान तेरा ही विशेष शोध मोहीम दिनांक एक डिसेंबर ते तीस डिसेंबर या कालावधीत राबवण्याच्या सूचना दिल्या आहेत. या मोहिमेच्या अनुषंगानं अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष सोलापूर शहर आणि पोलीस ठाणे निहाय टीम तयार करून सोलापूर शहरातील हरवलेल्या बेपत्ता अठरा वर्षाखालील बालकांचा आणि अठरा वर्षावरील महिलांचा शोध घेण्यासाठी ऑपरेशन मुस्कान तेरा ही मोहीम राबवण्यात येणार आहे. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातून प्रत्येक पोलीस ठाण्याकडून ऑपरेशन मुस्कान तेरा या मोहिमेसाठी एक अधिकारी आणि तीन पोलीस अंमलदार तसंच अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडील अधिकारी आणि अंमलदार यांची विशेष टीम तयार करण्यात आलेली आहे. या संदर्भात सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येतं की संशयित बेवारस बालकांबाबत आपल्याला काही माहिती प्राप्त झाल्यास पोलिसांशी आणि चाइल्ड लाईन दहाशे अठ्ठ्याण्णव तसंच नियंत्रण कक्ष सोलापूर शहर फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सेहेचाळीस शून्य शून्य इथं संपर्क साधून माहिती कळवावी. आपली ओळख गोपनीय ठेवण्यात येईल. पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाचे पोलीस निरीक्षक महादेव राऊत हे ऑपरेशन मुस्कान तेराद्वारे हरवलेल्या सर्व बालकांचा आणि अठरा वर्षावरील महिलांचा शोध घेण्यासाठी प्रभावी उपक्रम राबवत आहेत.